नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज आणले आम्ही सुरमई. सुरमईचा बघा पीस किती छान आहे, असा मोठी सुरमईची पीस आणलेली आहे आणि आज काहीतरी बनवते स्पेशल. तर बघा साहित्य घेतलंय, एक टॅमॅटो घेतलाय, एक कांदा घेतलाय, इकडे घेतलंय अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि इकडे घेतलंय सुकी मिरची. तर सुक्या मिरचीला ना थोडंसं मी भिजवून ठेवलेलं आहे. तर बघा अगोदर आहे ना सुरमईला थोडंसं मीठ चोळून घेते. सुरमई अशी मच्छी असते ना की लगेच ती नरम पडते, म्हणून असं छान मीठ चोळून घेते. मीठ चोळल्यानंतर आहे ना ती थोडी कडक होते. तर बघा हे मीठ चोळून झालेलं आहे. 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहे, पण ते 5 मिनिटं बाजूला ठेवण्याच्या अगोदर थोडंसं अगोळ टाकणार आहे. तर बघा अगदी थोडंसं असं अगोळ घेते आणि तेही लावून ठेवणार आहे सुरमईला. सुरमईला मीठ आणि अगोळ लावून झालेलं आहे. 5 मिनिटासाठी, 5 ते 7 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. बघा ज्या मिरच्या घेतल्यात ना त्या अगोदर मी वाटून घेते. मिरच्या आपल्याला अगदी बारीक करून घ्यायच्यात. मला एका ताईने विचारलं होतं की ह्याच्यामध्ये बारीक होतं का, तर हो, ह्याच्यामध्ये ना खूप छान मसाला बारीक होतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. बघा मिरच्या बारीक करतानाच लसूण टाकते, अद्रक टाकते, त्याच्यानंतर कोथिंबीरसुद्धा घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या घेतल्यात ना त्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून हे असं छान बारीक करून घेणार आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. आम्हाला पाट्यावरचं जेवण फार आवडतं म्हणून मी पाट्यावर बनवते. तर बघा आपला मसाला आहे ना छान असा बारीक झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना मी मीठ टाकून घेते. बघा सुरमईला मीठ टाकलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ टाकते.
तर बघा मसाला आपला असा छान झालेला आहे. जितकं बारीक पाहिजे होता तेवढाच असा जाडा भरडा झालेला आहे. आता हा मसाला आहे ना, जे सुरमईचे पीस ठेवलेत त्या सुरमईला मी लावून घेते. तर बघा एवढा मसाला घेते मी. मसाला आपला वेस्ट जाणार नाही ह्याची सुद्धा काळजी घ्यायची. असं छान लावून घेते बघा दोन्ही बाजूला. मसाला आहे ना आपल्या सगळ्या सुरमईला असा छान लावून झालेला आहे. मला जाडं भरडं पाहिजे होतं खाताना ना, असं जाडा भरडा त्याचा आरोमा म्हणजे एक खाताना आपल्याला ते जाणवलं पाहिजे, म्हणून मी असा जाडा भरडा मसाला केलेला आहे. तुम्ही मिक्सरला बारीक हवा असेल तर तुम्ही करू शकता. पॅनमध्ये बघा तेल टाकले, तेल छान तापले आणि हे जे पीस सुरमईचे घेतले ते आता मी याच्यावरती हे करते, फ्राय करते. तर बघा जिथे आपल्याला वाटतंय ना की मसाला लागला नाही तिथे आपण मसाला तो वरून लावू शकतो. आणि ही सुरमई आहे ना आपल्याला जास्त फ्राय नाही करायची आहे, अगदी अर्धवट फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा हलक्या हाताने असं फिरवून घेते. तर बघा एक बाजू फ्राय झालेली आहे, दुसऱ्या बाजूनी फ्राय करून घेऊया. सुरमई बघा आपली फ्राय होते ना तोपर्यंत कांदा कापून घेते. कांद्याचा जो मधला भाग असतो तो काढून टाकायचा असतो. कांदा बघा आपला असा बारीक कापून झालेला आहे. तसाच आपल्याला टॅमॅटो सुद्धा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघा आपली सुरमई फ्राय झालेली आहे, काढून घेते. पुढची रेसिपी आहे ना आपल्याला ह्याच तेलात करायची आहे, एक्स्ट्रा तेल टाकायचं नाहीये. तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हा जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. त्याचबरोबर टॅमॅटो घेतलाय तो टॅमॅटो टाकते.
आता आपण मच्छीला सुद्धा मीठ लावले आणि मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घेतलं होतं, पण मसाला बनवताना मीठ कमी पडेल म्हणून थोडंसं मीठ म्हणजे चवीनुसार पण थोडंसं टाकते. त्याच्यानंतर बघा जो मच्छीला मसाला वाटला होता मी तो मसाला वापरतीये. आता हा आपल्याला कांदा टोमॅटो आहे ना छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा मसाला आपला असा कांदा टोमॅटो असा छान मिळून आलेला आहे. तर याच्यामध्ये आहे ना ते पाट्याचं धुवून पाणी निघालेलं आहे, ते थोडंसं पाणी टाकते बघा. आणि 4 ते 5 मिनिटासाठी हे छान असं शिजवून घेते. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान शिजलेला आहे. गॅस बारीक करते आणि पुढच्या तयारीला लागते. बघा आज आहे ना स्पेशल केळीच्या पानात बनवते, म्हणून अशी केळीचं पान छान कापून घेतेय. बघा केळीचं पान आहे ना मधला जो कडक भाग होता ना तो काढून घेतला. ज्यावेळेस आपण मच्छी पानामध्ये बांधतो त्यावेळेस ह्याच्यामुळं ती मच्छी आपल्याला व्यवस्थित बांधता येत नाही, तर हा मी भाग बघा असा काढून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला मच्छी व्यवस्थित बांधता येईल. तर बघा मसाला आपला अगदी छान झालेला आहे, परफेक्ट शिजलेला आहे. हा मसाला आहे ना तो केळीच्या पानावरती घेते. सुरमई जी फ्राय केलेली आहे ती अशी याच्यावर ठेवून थोडासा परत मसाला लावून घेते. आणि आता हे पान छान असं बंद करून बांधून घेणार आहे. तर बघा पहिलं केळीचं पान आहे ना माझ्याकडनं फाटलं बांधताना, तर आता हे मी दुसऱ्या पानामध्ये असं व्यवस्थित बांधते, कारण बांधताना थोडी आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण केळीचं पान आहे पटकन फाटलं जातं. पण हे पॉकेट आहे ना ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे आहे ना असं दोऱ्याने मी बांधून घेते.
बघा, आपलं एक पॉकेट तर बांधून झालेलं आहे, आता दुसरं करून घेऊया. बघा, मसाला आहे ना आपल्याला पातळसं लावायचं आहे, जास्त नाही लावायचं आहे. खाणाऱ्याला आहे ना मच्छीची टेस्टसुद्धा आली पाहिजे आणि मसालासुद्धा अप्रतिम लागला पाहिजे. पटतंय ना तुम्हाला? मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, दुसरं पॉकेटसुद्धा आपलं असं छान बांधून झालंय. जर आपल्याला वाटत असेल की नाही पान फाटलंय तर तिथे तुम्ही दुसरं पानसुद्धा जॉईन करू शकता. असेच आहे ना सगळे बांधून घेते अगोदर. तर बघा, 4 सुरमईचे पीस घेतले होते आणि आपले चारही पॉकेट असे छान बांधून झालेले आहेत. आता हे 4 पॉकेट बनवलेले आहेत, हे मी फ्राय करणार आहे, पण तेल न टाकता फ्राय करणार आहे. तर बघा, गॅसवर पॅन मी तापत ठेवला होता. तर आता असे एक एक पीस आहेत ना ते ठेवून देते. आता ह्याच्यात जितके पीस बसणार आहेत तितकेच ठेवणार आहे. बघा, चारी चारी पीस बसत नाहीयेत तर 3च पीस ठेवते. आणि असं अगोदर आहे ना आपली मच्छी हाफ फ्राय झालेली आहे, मसालाही आपला छान शिजलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे केळीचं पान लाल होईपर्यंत म्हणजे असं खरपूस भाजेपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा, अजिबात तेल टाकलेलं नाहीये आणि असं मस्त केळीच्या पानावर ते फ्राय करून घ्यायचंय. बघा, एक पीस आहे ना तुम्हाला फक्त असं उचलून दाखवते. तर बघा, एक बाजूने आपलं सुरमईचा पीस आहे ना तो असा छान फ्राय झालाय. अजिबात तेलाचा वापर न करता बनवतीये. आता तुम्ही म्हणाल अगोदर ताई तू तेल वापरलेस. हो, मी अगोदर जे तेल वापरलंय ना त्याच्यामध्येच हे फ्राय करतेय. जे फ्राय करताना तेल वापरलं होतं त्याच तेलामध्ये बघा आता हे तेल असं बाहेर येते आणि त्याच्यामध्येच ती मच्छी अशी छान फ्राय होतीये. तर बघा, 3 तर मी आधी टाकल्या होत्या, त्याच्यानंतर मच्छी थोडीशी अकसते त्यामुळे मी चौथीसुद्धा त्याच्यामध्येच टाकली.
ती अशी छान फ्राय झालेली आहे. तर जे झालेत ना ते अगोदर काढून घेते. तर बघा, शेवटची जी ठेवली होती मी पॅनमध्ये ती सुद्धा आपली छान तयार झालेली आहे. तर बघा, आता आपली सगळी मच्छी फ्राय करून झालेली आहे. तर आता आपण ही खोलून घेऊया. गरम आहे. तर बघा, छान असा दोरा बाजूला काढून घेतलाय आणि आता आपली सुरमई बघूया आपण. आहा, एक नंबर. तर बघा, आपली मसाला सुरमई कशी झाली आहे. बघा मित्रांनो, आपली ही सुरमईची डिश तयार झालेली आहे. केळीच्या पानात बनवलेली चटपटीत अशी सुरमई. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत येऊ द्या आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला या तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर ह्या डिशला ताव मारण्यासाठी. Thank you.